Solapur Hyderabad रोडवरील कृषी संशोधन केंद्राच्या लगत सोमवारी सायंकाळी बल्कर गॅरेजमध्ये घुसून भीषण अपघात झाल्याने तिघे ठार होऊन चार जणांना जखमी व्हावे लागले. सोलापूर शहरालगतच्या पुणे हैदराबाद रोडवरून दिवसरात्र दररोज हजारो जड वाहतूक सुरू असते. त्यामध्ये सिमेंट वाहतूक करणाऱ्या बल्करची संख्या सरासरी पाचशे पन्नासच्या घरात आहे. शहरातून होटगी रोड, विजापूर रोडवरही अशी वाहतूक सुरू आहे. पोलीस प्रशासनाकडून लगाम घातला तरी जीवघेणे बल्कर सुसाट सुरू असून कनाक बळी जात आहेत. होटगी रोडवर आणि विजापूर रोडकडे जाणाऱ्या बल्कर वाहतुकीसाठी पर्याय नसल्याने अक्कलकोट रोड पाण्याच्या टाकीपासून ही वाहतूक होते. या अवजड वाहनांचा वेग नियंत्रणात राहावा यासाठी दोन ठिकाणी सिग्नल, स्पीड ब्रेकर निर्माण करण्यात आले आहेत, असे पोलीस प्रशासनाचे म्हणणे आहे. शिवाय शहरातून जड वाहनांना सकाळी सात ते रात्री नऊ पर्यंत येण्यास प्रतिबंध घालण्यात आला आहे, तरीही सुसाट वेगावर नियंत्रणासाठी चालकांची मानसिकता नसल्याचे दिसते. ओव्हरलोड वाहतूक आणि रहदारीची वर्दळ पाहून बल्कर वाहतूक होणे अपेक्षित आहे. शहरालगत महामार्गावरील वर्दळीच्या ठिकाणी वेग नियंत्रणावर अंकुश असा पाहिजे. असे असताना वाहतूक पोलीस यंत्रणा दिसली की तेवढाच चाप बसतो. पुन्हा जैसे थे स्थितीला जबाबदार कोण? जीवघेण्या अपघाताची मालिका किती दिवस चालणार, असे सवाल शहरवासियांमधून उमटू लागले आहेत. मार्केट यार्ड चौकातून हायवेवर तासाला किमान पंचवीस सिमेंट बल्करची वाहतूक होत असल्याचे प्रत्यक्षदर्शी दिसून आले. गजबजलेल्या ठिकाणी अपघातावर नियंत्रणासाठी प्रभावी उपाययोजना करूनही त्या तोकड्या पडत असल्याचे चित्र पाहायला मिळून आले. Bureau report, Zam Zam news India.